ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईच्या सांगण्यावरूनच अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार केल्याचे तपासात समोर आले. गुन्हे शाखेने फिल्मी स्टाईलने दोन्ही आरोपींचा माग काढत गुजरात राजस्थानच्या सीमेवर असलेल्या मंदिरात भक्त बनून जात त्यांना बेड्या ठोकल्या. विकी गुप्ता आणि सागर पाल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे असून अनमोल बिश्नोई विदेशातून इंटरनेट कॉलिंगद्वारे आरोपींच्या संपर्कात होता. आरोपींना न्यायालयात हजर केले असता 25 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मूळचे बिहारच्या चंपानेरचे रहिवासी असलेले गुप्ता आणि सागर यांना गोळीबारासाठी कोणतीही रक्कम ठरवण्यात आली नव्हती. फक्त काम मोठे असल्याने चांगला मोबदला देण्याचे आश्वासन देत गोळीबाराची सुपारी देण्यात आली. अनमोल त्यांच्या सतत संपर्कात होता. पोलिसांनी आरोपींकडून एक मोबाईल जप्त केला असून त्यानुसार तपास सुरू आहे. दोघांनीही जवळपास 3 ते 4 वेळा मुंबई व पनवेलच्या घराची रेकी करत सलमानचा दिनक्रम, आजूबाजूची गर्दी, सुरक्षा व्यवस्थेचा अभ्यास केला. ठरल्याप्रमाणे अनमोलच्या ऑर्डरनुसार रविवारी सकाळी संधी साधून गोळीबार केला. आरोपी भुजपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या आशापुरा मंदिरात असल्याचे समजताच पथक तेथे दाखल झाले. तेथे नुकताच होम झाल्याने भाविकांची दर्शनासाठी ये जा सुरू होती. पोलिसांनीही दर्शन घेत आतमध्ये बघताच आरोपी मंदिराच्या आडोशाला बॅग डोक्याखाली ठेवून झोपलेले दिसून आले. पोलिसांनी फिल्मी स्टाईलने रात्री उशिराने दोघांना ताब्यात घेत विमानाने मुंबई गाठली.